तर आपण पाहतोय महादेवी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी राजू शेट्टींच्या नेतृत्वामध्ये मूक पदयात्रा काढण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय, त्या ठिकाणी राडा झाल्याची माहिती समोर येते. तर राजू शेट्टी यांच्या नेतृत्वामध्ये महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आलाय. त्या ठिकाणची ही गर्दी आपण पाहतोय, जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकतोय. तर तिथली लाईव्ह दृश्य तुम्ही Saam TVच्या स्क्रीनवर पाहू शकता. नांदणी मधून ही पदयात्रा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पोहोचली आहे आणि या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने कोल्हापूरकर सहभागी झालेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेलेत. रणजित, ही पदयात्रा आता मोठ्या संख्येने कोल्हापूर च्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी आत्ताच्या घडीला काय घडतंय?
त्याच परिसरात आहे, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात, जिथं राजू शेट्टी काही क्षणात दाखल झालेले आहेत आणि नागरिकांना, ग्रामस्थांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आत यायचं आहे, त्यामुळे त्यांची गेट जो आहे तो गेट ढकलून आत येण्याचा ते प्रयत्न करतायत. मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केलेला आहे, त्यांना बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करतायत. यामध्ये पोलीस आणि नागरिकांमध्ये थोडी बाचाबाची झाली आहे. तसेच पोलिसांनी अनेकांना बळाचा वापर करून गेटच्या बाहेर ढकलण्याचा पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ज्या लोकांना शक्य आहे ते लोक गेट ढकलून आत येण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे या परिसरात एकच गोंधळ उडालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी सुरू झालेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या परिसरात लावण्यात आलेला आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतमध्ये.
धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. राजू शेट्टी बोलतात, आपण पाहूया.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.